36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 3 मार्च 2025 रोजी यवतमाळ येथे नामदार संजय राठोड यांच्या शिवसेना जिल्हा शाखेने आयोजन केलेल्या आभार सभा कार्यक्रम हा मान्य एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात पार पडला. तिवसा शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री नामदार शिंदे आणि अमरावती संपर्कमंत्री नामदार संजयजी राठोड, नामदार उदयजी सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख विस्तारक कुमारी तेजस्विनी दिनेश राणा वानखडे यांच्या नेतृत्वाखालील नगरसेवक सुवर्णा अजय आमले, शहरप्रमुख गणेश डोळस, शहरप्रमुख अजय आमले, विलास खेडकर, राजूभाऊ ठाकरे, विवेक वानखेडे, तिवसा तालुक्यातील आदी शेकडो कार्यकर्ते यांच्या पक्षप्रवेश करण्यात आला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.